तुमच्या मुलाचं ब्रेन कसे विकसित होते हो, माहीत आहे का? पहिल्या 10 वर्षात मेंदूची 90%, 90% वाढ होते आणि तुम्ही दिलेल्या प्रत्येक अनुभवावर त्याचा प्रभाव पडतो. चला, वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आज आपण मेंदू कसा विकसित होतो हे आज आपण पाहूया. नंबर 1, ते 3 वर्षाच्या वयोगटातली मुले, मेंदूच्या कनेक्शनची, त्यामध्ये मेंदू कनेक्शनची उभारणी, means 3 years building brain connections. या वयात मुलांच्या मेंदूत न्यूरो कनेक्शन मोठ्या प्रमाणात तयार होते. त्यामध्ये भाषा समजणे, भावना ओळखणे आणि निरीक्षण करणे ही ह्यामध्ये महत्त्वाची पावले असतात. शब्द बोलण्याआधीच मूल तुमच्या हावभावांमधून शिकत असते. मुलाच्या, तर आपण ह्याचं थोडंसं एक्सप्लेनेशन पाहूया. नंबर 1, भाषा शिकण्याची सुरुवात, लँग्वेज डेव्हलपमेंट. मुले आवाज ओळखून शब्दांची संगती जोडतात. तुमचा आवाज म्हणजे त्यांचा पहिला शब्दकोश. नंबर 2, भावनांची ओळख, इमोशनल रेकग्नेशन्स. म्हणजे काय? मुले हावभाव आणि स्पर्शातून भावना समजतात. प्रेमळ स्पर्श हा मेंदूसाठी जणू एक पोषणच असतो. नंबर 3, निरीक्षण आणि शिकवण, मीन्स ऑब्झर्वेशन अँड लर्निंग. ह्या प्रत्येक गोष्ट ते प्रत्येक गोष्ट पाहून, ऐकून आणि अनुभवातूनच शिकतात. डोलसपणे पाहणाऱ्या डोळ्यांसाठी जग हे मोठे पुस्तकच असते. फॉर एक्झाम्पल, तुमचे मूल चमच्याने पाणी पिते. त्याला चमच्याच्या हातातला स्पर्श, पाण्याचा थंडपणा आणि तुमचा हसरा चेहरा खूप जाणवतो. त्यातून मूल कारण परिणामच नाते समजते आणि त्याचं ब्रेन, मेंदूही तेच शिकते. पुढे पाहूया 4 ते 7 वर्ष. त्यामध्ये काय असतं? कल्पनाशक्ती आणि सामाजिक कौशल्यांचा विकास. 4 to 7 years are of development of imaginations and social skills.
ह्या वयामध्ये मुलांची कल्पनाशक्ती, निर्णय क्षमता आणि समस्या सोडविण्याची क्षमता वाढते. यांचे सामाजिक आणि भावनिक जग समृद्ध होते. खेळण्यामधून कल्पनांच्या दुनियेत ते आता प्रवेश करतात. ह्यात येथे मेंदूची खरी मजा असते. थोडंसं एक्सप्लेन करते मी. नंबर 1, कल्पनाशक्तीची भरारी, बूस्टिंग इमॅजिनेशन्स. म्हणजे काय? मुले स्वतःच्या गोष्टी तयार करतात. कल्पना म्हणजे मेंदूला मिळालेले जणू काही पहिले स्वातंत्र्यच असतं. नंबर 2, समस्या सोडविण्याची क्षमता, मीन्स प्रॉब्लेम सॉल्विंग. खेळ, पझल्स आणि गोष्टी यामधून मूल शिकते. प्रत्येक चूक ही शिकवण घेण्याची संधीच असते. नंबर 3, भावनिक समज, मीन्स इमोशनल अंडरस्टँडिंग्स. मित्रांशी खेळताना त्यांची समज वाढते. मैत्री म्हणजे इमोशन्स, भावना समजून घेण्याचा जणू काही पहिला धडा. फॉर एक्झाम्पल, तुमचे मूल ब्लॉक्स टॉवर बांधतोय, पण तो कोसळतो. मूल पुन्हा प्रयत्न करते. त्यातून त्याचा मेंदू प्रॉब्लेम सॉल्विंग आणि रेझिलियन्स शिकतो. पुढे पाहूया आपण 8 ते 10 वर्ष, 8 to 10 years, development of logical thinking and independence. यामध्ये काय होतं? ह्या वयात मुले तर्कशक्ती, आठवणींची क्षमता आणि निर्णय घेण्याची कला आत्मसात करतात. त्यांचा मेंदू मेहनतीचा अभ्यास करून त्यावर विचार करायला सुरुवात करतो. या वयात मुलांच्या मेंदूत विचारांचा प्रवाह अधिक सखोल होतो. थोडं एक्सप्लेन करते मी. नंबर 1 आहे तर्कशक्तीचा विकास, लॉजिकल रिझनिंग. म्हणजे काय? गणित, विज्ञान आणि कोडी सोडविताना विचार करणे. तर्कशक्तीचा विकास म्हणजे विचारसरणीची स्पष्टता, आठवणी साठविण्याची क्षमता, मेमरी रिटेन्शन. मूल शिकलेलं ज्ञान लवकर लक्षात ठेवते. शिकलेले ज्ञान म्हणजे मेंदूचा जणू काही खजिनाच असतो. नंबर 3, स्वतंत्र निर्णय, इंडिपेंडंट डिसिजन मेकिंग.
ते स्वतःचे निर्णय घेऊ लागतात आणि योग्य अयोग्य याचा विचार करतात. स्वतःचा निर्णय घेणे म्हणजे आत्मविश्वासाने उभे राहणेच. फॉर एक्झाम्पल, या वयात तुमचे मूल सायकल चालवायला शिकते. सुरुवातीला तोल जातो, पण पुन्हा प्रयत्न करतो. यातून आपला मेंदू काय शिकतो? कॉर्डिनेशन, कॉन्सन्ट्रेशन आणि डिटर्मिनेशन. मुले शिकत नाही कारण आपण त्यांना शिकवतो, तर ते शिकतात कारण आपण त्यांना अनुभव देतो. मुलांच्या मेंदूची वाढ त्यांच्या अनुभवांवर अवलंबून असते. तुमच्या पॅरेंटिंग स्टाईलने त्यांचं ब्रेन डेव्हलपमेंटला वेग मिळू शकतो. तर आपण पुन्हा भेटूया child psychology and parenting series in Marathi पुढच्या रविवारी एका नवीन टॉपिकवर आपण बोलूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.